बरेच दिवसापासून वादाच्या चर्चेत असलेल्या चंदगड फाटा ते चंदगड शहराला जोडणाऱ्या रस्त्यांच्या बाजूला असणाऱ्या गटारीचे काम धम्या गतीने असुरक्षित सुरू असल्याने रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या चारचाकी तसेच दुचाकी वाहनधारकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. रस्त्याच्या बाजूला गटारीचे काम सुरू आहे. मोठमोठ्या सरी तसेच खड्डे मारले आहेत. या ठिकाणाहून वाहने अगदी जवळून जातात, पण या मोठमोठ्या मारलेल्या सरीच्या बाजूला संबंधित ठेकेदारांना सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना केल्याचे दिसून येत नाही. या मार्गावर बरेच अपघात होत आहेत. यासंबंधी सार्वजनिक बांधकाम विभागांना संबंधित ठेकेदाराला सूचना करून हे गटारीचे काम पूर्ण करावे. तसेच रस्त्याच्या बाजूने मोठ्या तरी खोदकाम केल्यास त्याच्या बाजूला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मजबूत उपाययोजना करण्याची सूचना करण्यात यावी, उपाययोजना करावी. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागांना संबंधित ठेकेदाराला या सूचना करून भविष्यात होणारी मोठ्या अपघातात टाळावे, तशी देखील मागणी वाहतूकधारकांच्याकडून होते.